नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजपासून आपण पाचवं चक्र घ्यायला सुरुवात करणार आहोत. त्याचं नाव आहे विशुद्धी चक्र. विशुद्धी म्हणजे शुद्धी, शुद्धीकरण. आपलं अंतर्बाह्य तनामनातला कचरा काढून टाकून आपल्याला अंतर्बाह्य शुद्ध करण्याचं काम हे चक्र करतं, म्हणून त्याचं नाव विशुद्ध चक्र. आपली कुंडलिनी इथून वर सरकत जाते. तो जो कॉस्मिक एनर्जीचा प्रभाव आहे तो आपल्याला पेलता तर आला पाहिजे. त्याच्यासाठी आपली अंतर्बाह्य शुद्धी झालेली असली पाहिजे आणि ते काम हे चक्र करतं. त्याच्यामुळे ते अत्यंत महत्त्वाचं चक्र आहे. मात्र गंमत म्हणजे हे चक्र फक्त आध्यात्मिकदृष्ट्याच महत्त्वाचं आहे असं नाही, तर व्यावहारिकदृष्ट्या सुद्धा ते अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ते जर आपलं ब्लॉक झालेलं असेल, बहुतेकांचं ब्लॉकच असतं, तर आपण त्याच्याकडे लक्ष देऊन ते जागृत करणं आणि सक्रिय करणं, हील करणं हे फार गरजेचं असतं. हे व्यावहारिकदृष्ट्या का महत्त्वाचं आहे? तर आपण बघितलं असेल की अनेकांकडे ज्ञान असतं, अनुभव असतो, पण त्यांना ते नीट मांडता येत नाही. त्यांना बोलायचं म्हटलं कीच धडकी भरते किंवा त्यांनी ते एवढे गळपटतात की त्यांना ततपप होतं आणि मग त्यांना जे म्हणायचंय, म्हणजे अगदी त्यांचंच संशोधन असलं तरीसुद्धा ते प्रेझेंट करता येत नाही, मांडता येत नाही, ते समोरच्यापर्यंत पोचूच शकत नाही. हे व्यावसायिक जीवनातच होतं असं नाही, कौटुंबिक जीवनात सुद्धा, आपल्या व्यक्तिगत नातेसंबंधात सुद्धा होतं की प्रभावी संवाद साधता येत नाही आणि मग ते मागे पडत जातात. मग ती वैयक्तिक नाती असू दे, व्यावसायिक यश असू दे, काही असू दे, ते पुढेच जाऊ शकत नाही. अशा वेळेला जर त्यांना हे विशुद्ध चक्र जागृत झालं तर ते ह्याच्यातनं बदलू शकतील. दुसरा एक प्रकार ह्याच्यात असाही आढळतो की विशुद्ध चक्र जास्त जोरात फिरत असेल तर काय होतं आणि कमी जोरात फिरत असेल तर काय होतं, हे पुढे सविस्तर येईल. पण आपण बघितलं असेल की दोन प्रकारचे लोक असतात की एक तर त्यांना हे मांडता येत नाही, त्यांना बोलायचा कॉन्फिडन्स नसतो, आत्मविश्वास नसतो आणि त्याच्यामुळे ते कोशात जातात. ते जातच नाहीत बोलायला, त्यांच्याकडे ज्ञान असलं तरी ते सांगायलाच जात नाहीत समोरच्याला काही, त्यांना त्यांचा मुद्दा पटवून देता येत नाही. हे त्यांना माहिती असतं की त्यांच्यात ही त्रुटी आहे आणि म्हणून ते मागे मागे पडून स्वतःच्या कोशात जातात. आणि त्याच्या उलट दुसरी लोकं अशी असतात की जे दुसऱ्याचं समोरच्याचं ऐकूनच घेत नाहीत, ते स्वतःला शहाणे समजून ॲग्रेसिव्हली, कर्कश आवाजात त्यांचं म्हणणं मांडून टाकतात.
दोन्ही प्रकारे तुम्ही तुमचं नुकसान करता जेव्हा तुम्ही असं वागता. कारण तुम्ही सतत जर असं कर्कशपणे ओरडून, दुसऱ्याला कमी लेखून असं जर दुसऱ्याशी बोलायला लागलात तर दुसरा तुमचं म्हणणं ऐकून घेणार नाही, कारण तुम्ही त्याचं म्हणणं ऐकून घेत नसता. त्याच्यामुळे ते तुमच्याकडे दुर्लक्ष करणार ही दाट शक्यता आहे. म्हणजेच विशुद्ध चक्र बिघडलेलं असू शकतं. त्यामुळे हे असं जर काही दोष आपल्या स्वभावात आपल्याला दिसत असतील तर विशुद्ध चक्रावर काम करायला पाहिजे हे नक्की आहे. मी असं म्हटलं की ते बहुतेकांचं बिघडलेलंच असतं. त्याचं कारण असं आहे की स्ट्रेस, अँझायटी, प्रदूषित हवा, प्रदूषित आहार, चुकीचा आचार विचार या सगळ्यामुळे ते ब्लॉक होऊ शकतं. आपल्याला जर let go करता येत नसेल, काही सोडून देता येत नसेल, ग्रज आपण मनात ठेवत असू तर ते ब्लॉक झालेलं असू शकतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनात आपण कशाही बद्दल काही जर अपराधी भावना बाळगत असू तर ते चक्र ब्लॉक होऊ शकतं. आणि ह्याच्यापैकी बहुतेकांच्याकडे बहुतेक प्रॉब्लेम्स असतातच. आपण आपल्या तनामनातला कचरा बाहेर टाकू नाही शकत, विशेषतः मनातला. आपण किती काय काय जुना कचरा साठवून ठेवलेला असतो. जर आपण मोबाईल किंवा कॉम्प्युटरमधली फोल्डर्स क्लीन करत जातो, मनातली क्लीन करायचं जर म्हटलं तर आपल्या लक्षात येईल की आपण कधी कधीचं काय काय साठवून ठेवलंय. अगदी शाळेच्या वयात कोणीतरी मला काहीतरी केलं इथपासून आपल्या मनात कचरा असू शकतो. त्याच्यामुळे हा कचरा जोपर्यंत आपण काढत नाही तोपर्यंत हे चक्र पुन्हा फिरू शकत नाही. आणि ते बाहेर काढण्यासाठी सुद्धा हेच चक्र मदत करतं. त्याच्यामुळे या चक्राची साधना करणं खूप गरजेचं असतं. इंग्रजीत याला थ्रोट चक्र म्हणतात. थ्रोट चक्र म्हणजे स्वरयंत्राची जी आपली खोबणी असते तिथे त्याची जागा असते. म्हणजेच तुमच्या लक्षात आलं असेल की आपला आवाज, आपलं संभाषण हे जसं त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे, त्याच्यासाठी ते जसं महत्त्वाचं आहे, तसं थायरॉइड, पॅराथायरॉइड ग्लँड्स यासुद्धा इथेच येतात. त्याच्यामुळे आपल्या शरीराच्या मेटाबॉलिझमवर सुद्धा हे चक्र ब्लॉक झालं तर त्याचा विपरीत प्रभाव पडतो. आणखीन एक गोष्ट अशी होते की उदान वायू ह्याच्याशी संबंधित असलेला वायू आहे तो ऊर्ध्वगामी आहे, वरच्या दिशेने नेणार आहे. त्यामुळे आपले विचार, आपला ऑक्सिजन शरीरातला, काही आपलं पोषण वरती जर नेण्याचं काम व्हायला हवं असेल, आपलं मेंदू जरी तल्लख चालायला हवा असेल तरी हे चक्र सक्रिय असणं गरजेचं आहे. म्हणूनच हे चक्र जर ब्लॉक झालं असेल तर त्याच्यावर काम करून ते हील करणं, ते बॅलन्स करणं, ते सक्रिय करणं, जागृत करणं हे आपल्याला करायला हवं.
दुसरं असं होतं की हे इथे आहे चक्र, पण हे प्रभाव या वरच्या सगळ्या, कारण वायू वरती जाणार आहे तो, त्याच्यामुळे आपली जीभ असेल, आपले कान असतील, डोळे असतील, या सगळ्यावरही हे चक्र प्रभाव टाकतं. त्याच्यामुळे त्याच्याशी संबंधित, जबड्याशी संबंधित सतत हिरड्या त्रास होतोय, दुखतंय, मान दुखी आहे, खांदेदुखी आहे, असे त्या शारीरिक समस्या पुढे येतील. असं जरी सगळं काही असेल तरी ते विशुद्ध चक्र आपलं बिघडलेलं असेल याची खात्री बाळगा आणि त्याच्यावर काम करायला पाहिजे. आता त्याचं चिन्ह कसं असतं, त्याचा रंग कोणता आहे, त्याचे शारीरिक मानसिक ताप काय होतात ते ब्लॉक झालं तर. सुतोवाच तर मी आत्ता केलंय, पण फार सविस्तर आत्ता घेतलं तर त्याचा एपिसोड खूप लांबेल आणि मग ते आपल्याला खूप बंबार्डिंग झाल्यासारखं होईल, म्हणून ते आपण पुढच्या भागात घेऊ. आध्यात्मिकदृष्ट्या बोलायचं तर आणखीन एक म्हणजे अनाहत चक्रात आपण जेव्हा अनाहत चक्र ओपन होतं तेव्हा सगळ्या ज्या दैवी भावना आहेत, प्रेम, करुणा ह्या सगळ्या जागृत होतात. त्यांचा संचार प्राणवायूच्या माध्यमातून होतो, तोच आपल्या प्राण आणि या उदान वायूच्या माध्यमातून वरपर्यंत जातो. ते जेव्हा आपलं होत जातं तेव्हा आपल्या मनाची कवाडं उघडत जातात आणि मग आपलाच आतला आवाज आपल्याला ऐकू यायला लागतो. आपण आपल्या आतल्या आवाजाशी संवाद साधू शकतो. तो जो आपल्या आतल्या आवाजाशी असलेला संवाद आहे तो सुद्धा आपल्या धबडग्याच्या ह्याच्यात होत नाही. त्यामुळे तो जरी व्हायला हवा असेल तरी ह्या विशुद्ध चक्रावर आपण लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. ते आपण सगळंच सविस्तर पुढच्या भागात बघणार आहोत. त्याचं ध्यान कसं करायचं, त्याच्यासाठी हस्तमुद्रा कुठच्या, आसनं कुठची, हेही सगळं आपण पुढे बघणार आहोत. मात्र हा एपिसोड आता जास्त लांबवत नाही. आता आजची टीप, उन्हाळा चालू आहे, उन्हाळा आणि पावसाळ्याच्या संधिकालावर आपण आत्ता उभे आहोत. या काळात उन्हाळ्याचा खूप त्रास होतो, ऊन खूप तीव्र झालेलं असतं, कारण पाऊस पडून जातो आणि मग परत ऊन तापतं, मग उष्माघाताचा त्रास होतो किंवा उन्हाचा खूप त्रास होतो, अगदी उष्माघात जरी नाही झाला तर. तर आपल्याला माहिती असेल आणि कंठाशी संबंधित आहे म्हणून ही टीप आज घेतली की शंकराने जेव्हा विषाचं प्राशन केलं तेव्हा त्याच्या अंगाचा दाह व्हायला लागला आणि तो शांत होण्यासाठी त्याच्या डोक्यावर बेलाची पानं वाहिली गेली. म्हणजेच बेल थंड आहे, त्यामुळे आपण बेलफळाचं सरबत बिरबत या काळात घेतो आवर्जून. तसंच बेलाची पानं नुसती जरी खाल्ली तरीही चालतात, नाहीतर बेलाच्या पानांचा रस काढून तो कोमट पाण्यात घालून तो प्यायलात तर उन्हाळ्याचा जळजळ, उष्माघात हा काहीही त्रास आपल्याला होऊ शकत नाही. किमान 10 पानं रोज खाल्ली तरीसुद्धा चालेल. ती शरीराला खूप चांगली आहेत, कारण त्याच्यात सगळे व्हिटॅमिन, मिनरल्स, अँटीऑक्सिडंट्स हे पण भरपूर प्रमाणात आहेत.
त्याच्यामुळे ती तुम्ही आणि कुठेही नाही तर विकत तर नक्कीच मिळतात जर बेलाचं झाड आजूबाजूला नसेल तर. त्याच्यामुळे ती सहज मिळण्यासारखी आहेत. हा उपाय करून बघा, मी करून बघितला. हा इव्हन थायरॉईडसाठी सुद्धा, कंठाशी संबंधित बोलतोय, थायरॉईड आणि हाय बीपीसाठी सुद्धा बीपी हा बेल उपयोगाचा आहे. त्याच्याही पेशंट्सनी हा आहारात आपल्या समाविष्ट करायला पाहिजे. ते तुम्ही कराल अशी मला आशा आहे, करा अशी माझी विनंती आहे. आणि ही अशीच माहिती आपल्यापर्यंत पोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अशी माझी आपणाला नम्र विनंती आहे. आपण ती कराल अशी आशा आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.